ashadhi ekadashi म्हणजे सर्वात मोठी एकादशी असे आपण म्हणतो आणि जवळपास अनेक घराघरांमध्ये संपूर्ण कुटुंब हे आषाढी एकादशीचं व्रत करत असतं. आणि खरंच ज्यांना महिन्यातली प्रत्येक एकादशीचं व्रत करायला जमत नसेल त्यांनी आषाढी एकादशी मात्र नक्की करावी, कारण फक्त आषाढी एकादशी जरी तुम्ही केली किंवा आषाढी एकादशीचं व्रत केलं तरीसुद्धा तुम्हाला वर्षभरातील सर्व एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य मिळतं. तसेच ह्या एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला मोक्षप्राप्ती मिळते, सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्याची प्राप्ती होते अशी देखील मान्यता आहे. कारण सर्व व्रतांमध्ये एकादशीचं व्रत श्रेष्ठ मानलं गेलं आहे. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा किंवा एकादशीचं व्रत कसं करावं, उपवास कसा सोडावा, कोणती भाजी खाऊन उपवास सोडावा, जेणेकरून तुम्हाला या एकादशीच्या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. आणि उपवास सोडताना जी भाजी बनवली जाते ती भाजी आयुर्वेदिकदृष्ट्या खूप चांगली आहे, याच्या आपल्या शरीराला अनेक फायदे आहेत, औषधी आहे, त्यामुळे ही भाजी आवर्जून खाल्ली जाते आणि त्यामुळे तुमचं एकादशीचं व्रतसुद्धा पूर्ण होतं. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनही कोणते पदार्थ खायचे नाहीत, जेणेकरून आपलं व्रत सुटलं जाईल. त्यासोबतच या दिवशी आपल्याला चुकूनही कोणते पदार्थ खायचे नाहीत, उपवास कधीपासून धरायचा आणि उपवास सोडण्याचा शुभ मुहूर्त अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी आलेली आहे. या एकादशीला मोठी एकादशी, आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी या अनेक नावांनी ओळखतात. या दिवसापासूनच चातुर्मासालाही आरंभ होतो. म्हणजे आतापर्यंतचा जो सृष्टीचा कारभार आहे तो भगवान विष्णू सांभाळत होते, पण या दिवसापासून पुढील चार महिन्यांसाठी भगवान विष्णू योगनिद्रेत जातात. त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. आणि मग या चार महिन्यांच्या काळामध्ये सृष्टीचा जो कारभार आहे तो भगवान शंकर सांभाळत असतात. त्यामुळे या चातुर्मासात तुम्ही भगवान शंकराची देखील उपासना करू शकता. हा काळ अत्यंत पावन असला तरी सुद्धा या काळात शुभ कार्याचे कोणतेही मुहूर्त नसतात. त्यामुळे या चार महिन्यांच्या काळामध्ये देवाची अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले जाते. आपल्या हिंदू धर्मात ना या आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी म्हणून ओळखतात. आता आपण वळूया उपवासाकडे. उपवास या शब्दाचा अर्थच असा आहे की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास करणे. परमेश्वराच्या जवळ निवास करणे याला उपवास म्हणतात. पण आता अलीकडे मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी असं पाहायला मिळतं. पण खरं तर असं न करता या दिवसातला जास्तीत जास्त वेळ तुम्ही नामस्मरणात, देवाचा जप करण्यात, देवाच्या पूजेत घालवावा असा याचा अर्थ होतो. या दिवशी जरी तुम्हाला pandharpurला जाणं शक्य नसेल तरी तुम्ही घरी बसून सुद्धा मनोभावे vitthalaची, भगवान विष्णूंची पूजा करू शकता.
दिवसभर मुखामध्ये देवाचा नामजप ठेवा, सतत vitthal चं, भगवान विष्णूंचं नामस्मरण करा, त्यांची गाणी ऐका, तरी ती सेवा खरी तुमची देवापर्यंत पोहोचते. नाहीतर उपवास करायचा, दिवसभर वेगवेगळे पदार्थ बनवायचे, खायचे आणि त्यातच सगळा वेळ जातो आणि परत दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पण जास्त घाई असते. पण तसं न करता उपवास म्हणजे खरं तर आपल्या पोटाला आराम देण्यासाठी सुद्धा असतो. त्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध किंवा फळांचा आहार घेऊ शकता किंवा मग एकादशीला कमीत कमी वेळा आणि कमीत कमी अन्नग्रहण करावं. आणि जरी तुम्हाला उपवास करणं जमतच नसेल, म्हणजे काही आजारी व्यक्ती असतील, काहींना औषध गोळ्या चालू असतील किंवा काहींना काही कारणास्तव जमत नसेल, त्यांनी मात्र तामसिक गोष्टी ज्या आहेत त्याचा पूर्णपणे त्याग करायचा आहे. जसे की कांदा, लसूण, मसूर डाळ या दिवशी खाल्ले जात नाहीत. म्हणजे जरी तुम्ही उपवास केलेला नसेल तरीसुद्धा या दिवशी तुम्ही शक्यतो कांदा, लसूण, मसूर डाळ, त्याचबरोबर मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर थोडक्यात काय, कुणाचा उपवास नसला तरीसुद्धा त्यांनी या गोष्टी खाऊ नका, त्याबरोबर घरात मांसाहार बनवू नका आणि बाहेरही खाऊ नका. त्यासोबतच या दिवशी तांदूळ म्हणजे भातही खात नाहीत, कारण तांदूळ म्हणजे भात हे पूर्ण अन्न मानलं जातं आणि भात खाल्ल्यानंतर सुद्धा उपवास सुटतो असं आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहे. कारण तांदूळ हे अखंड मानले जातात, ते पूर्ण अन्न मानलं जातं. त्यामुळे या एकादशीच्या दिवशी तुम्ही भात सुद्धा खाऊ नका. बरेच जण एकादशीचं व्रत हे निर्जला म्हणजे काहीही न खाता पिता करतात, पण तब्येतीला सहन होणार नसेल तर तुम्ही दूध, फळे, सुकामेवा, खजूर अशा पौष्टिक गोष्टींचा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. म्हणजे कमीत कमी आणि पौष्टिक आहार घेऊ शकता. कारण कमीत कमी आहार घेऊन जास्तीत जास्त देवाची सेवा करावी हेच एकादशीचं सर्वात मोठं आणि श्रेष्ठ व्रत मानलं जातं. कारण ज्याला एकादशी घडते तो विष्णू लोकांमध्ये पोहोचतो, त्याला मोक्षप्राप्ती मिळते असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने देखील उपवास करू शकता किंवा ज्यांना जमतच नसेल, थोडंसं पोटभरीचं खायचं असेल त्यांनी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरीही चालतील. त्यामध्ये साबुदाण्याची खिचडी असेल, भगर म्हणजेच वरई, वरईपासून बनवलेले कोणतेही पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाणा लाडू, खजूर, चिक्की, सुकामेवा असे पदार्थ देखील खाऊ शकता. आपल्याला फळांमध्ये तुम्ही सर्व फळे देखील खाऊ शकता. मात्र जे फळ उलटं आहे ते मात्र तुम्ही अजिबात खाऊ शकत नाही. मग त्यामध्ये जांभूळ किंवा चिंच हे उलटं फळ असल्यामुळे ते उपवासाला चालत नाही. बाकी इतर फळे तुम्ही खाऊ शकता. आता आषाढी एकादशीचा उपवास नेमका कधीपासून धरायचा, तर एकादशीच्या आदल्या दिवशी रात्रीपासून म्हणजे दशमीपासून ते द्वादशीपर्यंत अन्न आपल्याला टाळायचं आहे. कारण काही जण म्हणतील की आता उद्या एकादशी उपवास आहे तर आज आपण नॉनव्हेज खाऊया, पण असं अजिबात चालणार नाही. आदल्या दिवशी रात्री पण तुम्ही पोटभर जेवण करू नका, साधं जरी असेल तरी, किंवा तामसी पदार्थांचे सेवन तर करूच नका. शक्यतो दूध किंवा फळे खा, असा हलका आहार घ्या. जमत नसेल तर थोडंसं काहीतरी सात्विक खा, वरण भात मात्र मांसाहार चुकूनही करू नका. तसेच द्वादशीला म्हणजे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडत असतो, त्या दिवशी देखील आपल्याला कोणती भाजी खाऊन उपवास सोडायचा आहे हे मी सांगणार आहे. मात्र चुकीचे पदार्थ अजिबात खाऊ नका. तसा एकादशीचा उपवास आपण दिवसभर करत असतो, म्हणजे एकादशीच्या दिवशी सकाळपासून ते दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत. रात्रीसुद्धा आपल्याला फराळाचे पदार्थ खायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला उपवास सोडायचा असतो. अशा प्रकारे हा आषाढी एकादशीचा उपवास दिवसभर केला जातो. हा उपवास आपल्याला एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बाराव्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे. याला द्वादशी किंवा बारस असं सुद्धा म्हणतात. बाराव्या दिवशी आपल्याला उपवासाचं पारणं करायचं आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. vitthal आच्या मूर्तीवर कोमट पाण्याने पंचामृताने अभिषेक करा. मुखामध्ये सतत नामजप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणू शकता, कारण एकादशी ही तिथी भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे त्या दिवशी सुद्धा विष्णूची मनोभावे पूजा करायची आहे. विष्णूंना आणि vitthal आला या दिवशी तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. फक्त एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र अजिबात तोडू नका. आदल्या दिवशीच तुम्ही तुळशीपत्र तोडून ठेवा आणि त्या दिवशी मात्र अर्पण नक्की करा. आता आपण उपवास कसा करायचा हे पाहिलं, पण अशाही काही गोष्टी आहेत की त्या जर आपण व्यवस्थित पाळल्या तर खरं तुमचं एकादशीचं व्रत घडेल. या दिवशी आपण व्रत करतो म्हणजे कोणतेही चुकीचे कार्य करायचे नाही. फक्त मुखामध्ये सतत नामस्मरण, नामजप करायचा आहे शक्य होईल तेवढा. या दिवशी कोणाचीही चहाडी चुगली करू नका, कोणाची निंदा करू नका, शिव्याशाप देणे अशा गोष्टी अजिबात करू नका. या दिवशी आपलं आचरण चांगलं असणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणजे तुमचं व्रत खऱ्या अर्थाने पूर्ण होईल. फक्त अखंड नामस्मरण करा. अखंड व्रतातून आपल्याला मोक्ष मिळतो. या व्रतामुळे आपली सर्व पापे धुतली जातात. जी माणसे वारंवार आजारी असतात त्यांनी उपवास नाही धरला तरी चालेल, मात्र अखंड नामस्मरण करायला विसरू नका. तसेच या दिवशी नखे कापणे, केस कापणे ही कामं करणं कटाक्षाने टाळा. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करा. संपूर्ण दिवस मंत्र जपात घालवा. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नका. एकादशीला भात खाणं वर्ज्य सांगितलं आहे. या दिवशी आपल्या मनामध्ये राग, मत्सर, ईर्ष्या ठेवू नका. तर अशा प्रकारे या दिवशी तुमचं आचरण असलं पाहिजे. उपवासाच्या पदार्थांमध्ये तुम्हाला फराळाचे पदार्थ खायला जमत नसतील तर राजगिरा पिठाची भाकरी, लाल भोपळ्याची भाजी, भेंडी, काकडी, सुरण, रताळे, बटाटे, साबुदाण्याचे वेगळे पदार्थ, वरईपासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ, थालीपीठं असे पदार्थ खाऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. तर पूर्वीपासून ना आषाढी एकादशीचा उपवास सोडताना एक भाजी खाल्ली जायची. पूर्वीचे लोक आषाढी एकादशीचा उपवास सोडायला हीच भाजी खाऊन उपवास सोडायचे.
आणि ही एक प्रकारची रानभाजी असून आपल्या आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे आणि आयुर्वेदिकदृष्ट्या सुद्धा त्या भाजीला खूप महत्त्व आहे आणि ती बऱ्याच लोकांना माहीत नाही. तर ती म्हणजे वाघाट्याची भाजी. काही ठिकाणी याला वाघाटी, वाघाटे किंवा वाघाठ्या अशा नावांनी ओळखतात किंवा काही जण याला गोविंद फळसुद्धा म्हणतात. हे वाघाटे शक्यतो आषाढ महिन्यातच आपल्याला बघायला मिळतात आणि खरंच खूप औषधी आहे, त्यामुळे आवर्जून खाल्ली जाते. द्वादशीच्या दिवशी उपवास सोडताना आपल्या महाराष्ट्रात हे वाघाटीचं फळ खाल्लं जातं आणि त्या दिवशी हे फळ तुम्हाला बाजारामध्ये शक्यतो मिळून जाईल. तुम्ही हे फळ किंवा याची भाजी कधीही खाल्ली नसेल तरी चालेल, मात्र या दिवशी नक्की खा. या आषाढी एकादशीला वाघाटी सर्वांना आठवते आणि ही भाजी जास्तीत जास्त पौष्टिकसुद्धा आहे. याचे असंख्य फायदे आपल्या शरीराला मिळतात. खूप गुणकारी औषधी आहे. ही एक रानभाजी आहे, त्यामुळे तुम्हाला मिळाली तर नक्की याची भाजी बनवून खा. जर बनवता येत नसेल तर याची रेसिपी तुम्हाला यूट्यूबवरती सहज मिळेल. पूर्वी आषाढी एकादशीचा उपवास सोडताना ही भाजी करून खाल्ली जायची, पूर्वीच्या लोकांना अजूनही माहीत आहे, पण आता हल्ली बऱ्याच ठिकाणी मिळतही नाही आणि काही लोकांना माहीतही नाही. त्यामुळे आता मिळाली तर बनवून खा, त्यामुळे एकादशीचं व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. आणि जरी मिळाली नाही तरीसुद्धा काही हरकत नाही. मग बरेच जण या दिवशी पुरणपोळीचा पण स्वयंपाक करतात आणि आषाढी एकादशीना फार मोठी आहे, त्यामुळे दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा बेत करून देवाला नैवेद्य दाखवतात आणि तेच अन्न ग्रहण करून मग उपवास सोडतात. आणि तेही जमत नसेल तर मग तुम्ही रोजच्या जेवणामध्ये जे काही पदार्थ बनवता ते सात्विक बनवा. वरण, भात, भाजी, पोळी, एखादी वडी, पापड असा काही स्वयंपाक बनवून त्यामध्ये एखादा गोडाचा पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य देवाला दाखवा आणि तुम्ही पण सात्विक अन्न ग्रहण करून उपवास सोडा. किंवा तुम्ही इतर काही गोडाचे पदार्थ बनवणार असाल, लापशी, खीर, शिरा, त्यापैकी एखादा पदार्थ बनवून देवाला नैवेद्य दाखवा आणि तेच खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. त्यामुळे तुमचा उपवास योग्य प्रकारे सुटला जाईल. अशा प्रकारे योग्य पद्धतीने तुम्ही जर उपवास सोडला, उपवासाचं पारण केलं तर केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचं व्रतसुद्धा पूर्ण होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.